नाही देणार एफ I R देणार नाही तुम्ही आपण ते एफ I R नाही, एफ I R देणार नाही तुम्हाला.
चौकशी करून कारवाई.
मला आमदारांनी येऊन मारहाण केली साहेब, ऐका ना. मला आम नाही हां नाही, तक्रार नाही घेतली साहेब.
मी तक्रार
तुम्ही फक्त अर्ज घेतला माझा, माझा अर्ज घेतला साहेब तुम्ही. तुम्ही माझा अर्ज घेतला साहेब, माझा अर्ज घेतलाय तुम्ही, माझा माझा अर्ज घेतलाय. मी करतोय, माझा अर्ज घेतलाय. मला मारहाण केली, माझ्या घरी आले ते, माझ्या घरी येऊन आमदारांनी मला मारहाण केली.
मी चौकशी
नाही नाही नाही, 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 नाही.
घ्या साहेब.
आज सकाळी अकरा वाजता मी गावाकडे अंत्यविधी करून वैजापूरला माझ्या घरी आलो. तिथं आमदार, आमदाराचे पाच सात कार्यकर्ते, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, आमदाराचा सहाय्यक सहाय्यक आणि चालक, आणखी दोन तीन कार्यकर्ते असे तिथं रस्त्याचं काम चालू होतं माझ्या बंगल्या शेजारी. आणि तिथं हे लोक आले. आज सुट्टी असताना सुद्धा नगरपालिकेच्या इंजिनियरला घेऊन ते आले आणि त्यांनी सांगितलं का प्लॉट नंबर अठ्ठेचाळीसमधून नवीन रस्ता तयार करा. तर मी इंजिनियरला, शंकर जोरे म्हणून इंजिनियर आहे, त्यांना मी बोललो का जोरे साहेब लेआउट आहे तो बघून घ्या आणि त्याच्यामध्ये रस्ता नाही आहे. तर लगेच आमदारांनी <clears throat> मला शिवीगाळ करायला सुरुवात केली आणि तू खूप दिवसापासून आमच्या डोक्यात आहे, तू खूप दिवसापासून राजकारणामध्ये आमच्या डोक्यात बसला आहे, तुझी पूर्ण फॅमिलीसह तू, तुझी बायको मुलगा इथं राहतो, तुम्हाला आम्हाला संपवायचं आहे. आणि असं करून त्यांनी लाथाबुक्कीने मारहाण करायला सुरुवात केली. त्यानंतर बाबासाहेब जगताप हा उपजिल्हा प्रमुख आहे, यांनी पण मारहाण केली शिवीगाळ करून. त्यांनी जीवे मारण्याची मला धमकी दिली. त्याच्यानंतर तालुका प्रमुख राजेंद्र साळुंके आणि त्यांचा पी ए प्रदीप साळुंके आणि एक साठे म्हणून त्यांचा ड्रायव्हर आहे, ह्या पाच लोकांनी मला तिथं मारहाण, माझ्या घराजवळ मारहाण केली आणि मारहाण करून त्यांनी जीवे मारण्याची धमकी दिली, तू इथं वैजापूरला राहू नको आणि जर राहिला तू बघ, कारण की आम्हाला राजकारणामध्ये तुझा मोठा अडसर आहे. आणि असं दोन वर्षापूर्वी पण तिने मला जीवे मारण्याची धमकी आमदार बोरनारेंनी दिली होती. बोरनारेची मोठ्या प्रमाणात दहशत असून आज मी जवळपास तीन तासापासून पोलीस स्टेशनला बसलेलो आहे वैजापूर साडे अकरापासून, तर आता पावणे तीन वाजले, अद्यापर्यंत फक्त अर्ज घेतलेला आहे, कुठल्याही प्रकारचा गुन्हा त्यांनी दाखल केलेला नाही. आणि मी त्यांना फुटेज पण दिलं का ते मला मारहाण करताना, शिवीगाळ करताना, तरी पण अद्यापर्यंत वैजापूरच्या पी आयनी कुठल्या प्रकारचा गुन्हा दाखल केला नाही, अर्ज घेतला, चौकशी करून गुन्हा दाखल करू असं उडवडीचं उत्तर ते सध्या देत आहे.